ब्रेकनंतर Zero Hour मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रात बिनविरोध राज्यसभांच्या 6 जागांसह देशातील 41 जागांसाठी बिनविरोध निवडणुका झाल्या. आज मात्र उरलेल्या 15 जागांसाठी मतदान झालं आणि काही ठिकाणी निकालही आला. त्यातल्या हिमाचल प्रदेशातील एका जागेसाठी झालेल्या निवडणुकीच्या निकालानंतर थेट काँग्रेसचं राज्यातलं सरकारच धोक्यात आलंय. इथं सत्तेत असलेल्या काँग्रेसच्या 6 आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं. उमेदवार निवडून आणण्याचं संख्याबळ असूनही क्रॉस वोटिंगमुळे काँग्रेसच्या पदरी पराभव आलाय. काँग्रेस आणि भाजपच्या दोन्ही उमेदवारांना 34-34 मतं मिळाली. समान मतं मिळालेल्यामुळे ईश्वर चिठ्ठीनं निर्णय घेण्यात आला आणि ईश्वर चिठ्ठीत भाजपचे उमेदवार हर्ष महाजन विजयी झाले, तर काँग्रेसचे उमेदवार अभिषेक मनु सिंघवी यांचा पराभव झालाय. याच क्रॉस वोटिंगमुळे काँग्रेसचं सरकारही अल्पमतात आल्याचा दावा भाजपचे विजयी उमेदवार हर्ष महाजन यांनी केला. तर भाजपचे नेते आणि माजी मुख्यमंत्री जयराम ठाकूर यांनी तर काँग्रेस सरकार विरोधात अविश्वास ठराव आणू अशी घोषणाही केली. तिथं बहुमताचा आकडा 35 आहे आणि काँग्रेसकडे 40 आमदार आहेत. मात्र आज काँग्रेसच्या 6 आमदारांनी क्रॉस वोटिंग केलंय. जर हे आमदार असेच विरोधात राहिले तर सरकार अल्पमतात येण्याची शक्यता आहे. तर तिकडे कर्नाटकामध्ये DK Shivakumar यांच्या नेतृत्वात काँग्रेसनं 4 पैकी 3 ठिकाणी बाजी मारली. तिथं भाजपच्या एका आमदारानं क्रॉस वोटिंग केलं तर भाजपनं एक जागा जिंकली आहे. फक्त 2 राज्यांमध्येच नाही तर उत्तर प्रदेशातील समाजवादी पक्षाच्या 10 आमदारांनीही क्रॉस वोटिंग केलंय. इथला निकाल अजून लागला नाहीये. आता वेळ झाली आहे Zero Hour मध्ये इथेच थांबण्याची. उद्या संध्याकाळी 7:56 पुन्हा भेटू. पाहत रहा ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.